नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बायकांवर विनोद करण्यासारखं खरं तर काहीच नसतं. बायका कदाचित अजागळ राहत असतील, स्वतःकडे लक्ष देत नसतील, एखादा फार जाड्या असतील, कदाचित नकट्या असतील, काळ्या असतील, काही असलं तरी त्यांच्याकडे एक स्मार्टपणा असतो, त्यांना आत्मविश्वास असतो, त्या कुणावर विश्वास ठेवत नाही, अगदी नवऱ्यावर सुद्धा. एक वेळ बुवा बाबा यांच्यावर अंधविश्वास राहील, बाकी कुणावरही त्या संशय घेऊ शकतात. त्या हजर जबाबी असतात, त्या खोटं बोलत नाहीत, पण वेळ आलीच तर डगमगत नाही. त्यांना हवं ते करता यावं, हवं ते मिळावं यासाठी त्यांच्याकडे अस्त्र असतात. सतत चौकशा करत असल्यामुळे आजूबाजूची माहिती असते. कष्टाला ते कमी पडत नाही. शेजारणीशी भांडण्याचं कसब तिलाच जमतं, अर्थात तिच्या शेजारणीलाही तेवढंच जमतं. प्रसंगी हातात लाटणं नुसतं घेतलं तरी त्या महिषासूर मर्दिनीसारख्या दिसतात. अहो ऐकलं का, असा मधुर शब्द त्यांच्या तोंडी असला तरी नजरेत जरब आणि जिभेला धार असते. अशा बायका नवरे सरळ असतील तर त्या तेवढ्या सरळ असतात. सगळ्या बायका सारख्याच असतात. त्यामुळे आपली निवड चुकली का असं वाटून घेण्याचं नवऱ्यांना काहीच कारण नाही. पुरुष बायकांना घाबरतात ते इथेच. त्यांना हे लक्षात येत नाही की दुसऱ्याची बायको चांगली कशी. प्रत्येक नवऱ्याला प्रश्न पडला तर समजा जोपर्यंत ती दुसऱ्याची आहे तोपर्यंतच. हे एकदा एक पक्क लक्षात आलं की नवऱ्यांना बायकोमध्ये चांगले गुण दिसायला लागतील. देवाने जी स्त्री बनवली आहे ती फक्त भांडखोर, निर्बुद्ध, अजागळ, नवऱ्याचं न ऐकणारी ह्या गुणांची असेल. जिला जननी म्हणतात, जी निर्मिती जाणते, जी कडक व्रत वैकल्य करते, जी कुटुंबाला बांधून ठेवते ती बायकोच असते ना. पुरुषी संस्कृती जात नाही तोपर्यंत पुरुषांना बायकांच्यातले चांगले गुण दिसणार नाही. दृष्टी बदला, बायकांकडे बघा. त्या प्रेमाच्या भुकेल्या असतात. त्यांच्या स्वयंपाकावर चांगला शेरा दिला तर त्या खुश होतात. साडी आणली तर आनंदी होतात. गजरा आणला तर मोहरून जातात. फार अपेक्षा नसते त्यांची.
आणखी एक आक्षेप असतो बायकांचा, नवऱ्यांना सांगितलेलं नीट कळत नाही, एक काम धड करता येत नाही. ही गोष्ट खरीच आहे. आता याच्यावर मोठा आक्षेप घेतील नवरे. आम्ही नोकरी व्यवसाय करतो, पैसे कमवतो, नोकरीत चोख काम करतो, प्रामाणिक आणि हुशारीने वागून नाव कमवतो, शिस्तीचा माणूस म्हणून ओळख असते आमची, आणि तुम्ही धडधडीत म्हणता एक काम नीट जमत नाही म्हणून. अहो, हे बायकाच म्हणू शकतात, त्यांच्यातच हे धाडस असतं, कारण त्यांची संसाराची एक नीती असते. एकदा संसाराचा ताबा घेतला की त्या कधी मागे हटत नाहीत. वाईट प्रसंगी तर नाहीच नाही. पैसा कमी पडला तरी आहे त्यात साजरं करतील. नवरा बायको जर दोघांच्या घराण्यात श्रीमंती गरिबीचा, उच्च शिक्षित आणि कमी शिक्षित असं काही अंतर असेल तर झगडे होतात. दोघांच्या आवडीनिवडी, स्वभाव यात फार तफावत असली तरी झगडे होतात. काही बायको नवऱ्यापेक्षा जास्त पगारवाली असते, त्यातून काही वेळा झगडे होतात. जेव्हा अशी काही ठळक कारणं असतात तेव्हा योग्य मार्ग काढून सामंजस्य दाखवलं पाहिजे. पुरुष वाईट असतो म्हणून किंवा स्त्री वाईट असते म्हणून संसार बिघडवायचे नसतात. आपण एकाच मानव जातीत जन्माला आलो आहोत. मानव हा अनेक गुणदोषांनी घडलेला आहे. दुसरा चांगला आपला वाईट असं काही नसतं. हे मर्म स्त्रिया जाणतात म्हणून त्या हुशार असतात. शिक्षणातली हुशारी वेगळी असते, तिला तोड नाही. ती समाजासाठी उपयोगी आहे, विकासासाठी उपयोग आहे. आता तर प्रश्नच नाही. सर्व थरातल्या स्त्रिया शिक्षण घेतात, संसाराला हातभार लावतात. आडवी येते ती पुरुष प्रधान संस्कृती. पुरुषाला जर वाटलं असेल तो वरचढ आहे, तो शक्तिशाली आहे, त्याच्यामुळे स्त्री सुरक्षित आहे, तर हा मान त्यांनी जरूर घ्यावा. पण आपण वरचढ ठरलो म्हणजे स्त्रीला, आपल्या स्वतःच्या स्त्रीला कमीपणाची वागणूक देणं ही पुरुषी संस्कृती आहे. हे जे आपलं आहे तिथं प्रेम असायला हवं. ज्येष्ठ कनिष्ठ भाव नाही. नवरा बायकोचं भांडण हे सगळीकडे असतं. जिथे भांडण नाही असं एकही घर नाही असं म्हणतात. कुठेही जा, पळसाला पानं तीन, घरोघरी मातीच्या चुली. ह्या म्हणी हे सुचवतात की कुणाच्याही संसारात वेगळं काही घडत नसतं. ह्या म्हणी आपण सर्रास वापरतो, तरी दुसऱ्याला मिळालंय तसं आपल्याला मिळालं नाही ही मनातली खंत कशाने जात नाही.
चढाओढ कमी होत नाही. स्त्री स्त्रीचा द्वेष करते हे अनेक वेळा दिसून येतं. जे जे अस्तित्वात आहे ते सर्वत्र सगळ्यांच्या ठिकाणी आहे. सगळं समजतं तरी झगडण्यात आयुष्य जातं. त्या आयुष्यात विरंगुळा हा फक्त विनोदाने मिळतो. त्यात सुद्धा पुरुषाला मूर्ख ठरवून पुरुषावरचे विनोद आणि बायकांना मूर्ख ठरवून बायकांवरचे विनोद, दोघे आनंदी. विनोदाने वैगुण्य दाखवता येतं, हे काही कमी शस्त्र आहे का? हे तर कुणालाही वापरता येतं. नवऱ्यांवर विनोद केले की आपलाच नवरा आहे यातला, आणि बायकांवर विनोद केले की यातलीच बायको आहे आपली. दोघेही निखळ आनंद घेतात, खळखळून हसतात. तेव्हा विनोद हवेच.